असं वाटतं गेली अनेक वर्ष दुर्गेश्वरीचं आगमन या ठाणेकरांनी बघितलेलं आहे. दिघे साहेब असताना तो वेगळा एक जल्लोष होता आणि त्याचप्रकारे त्यांचे शिष्य माननीय नामदार एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देखील ती परंपरा कायम ठेवण्यात आलेली आहे आणि खूप चांगल्या प्रकारे असं ह्या देवीचं आगमन होतं आहे. गेली दहा दिवस इथे सातत्याने देवीची पूजा अर्चा केली जाते आणि महाराष्ट्रातनं अनेक भक्त या दर्शनासाठी येत असतात आणि ठाणेकर आतुरतेने दरवर्षी ह्या जल्लोषासाठी रस्त्यावर उतरलेले असतात. आणि दहा वर्ष मला असं वाटतं की इथे दिवाळी दसरा साजरा होतो अशाच प्रकारे या ठाण्याच्या टेंभी नाक्यावरती हे संपूर्ण परिसर दुमदुमलेला असतो. आणि खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की ठाण्यातली दुर्गेश्वरी ही सगळ्यांना पावणारी आहे आणि त्या माध्यमातून सगळे लोक आपली नवस किंवा इच्छा पूर्ण करण्यासाठी ह्या देवीकडे येत असतात. आणि जे सातत्य आहे गेल्या अनेक वर्षाचं, मला असं वाटतं की देवी म्हटलं तर टेंभी नाक्याची देवी ही प्रसिद्ध आहे आणि आजही तुम्ही बघाल तर मला असं वाटतं की प्रत्येक ठिकाणी दुर्गेश्वरीचा फोटो आपल्याला बघायला मिळतो. नवदुर्गेचं ज्यावेळी आगमन होतं त्या फोटोमध्ये देखील आपल्याला ठाण्याच्या टेंभी नाक्याच्या दुर्गेश्वरीचं छायाचित्र बघायला मिळतं. ही दिघे साहेबांची मला असं वाटतं खऱ्या अर्थाने पोचपावती आहे की त्यांनी एवढं सुंदर प्रकारे हे देवीचं हे सांभाळलं होतं आणि त्याच माध्यमातून दिघे शिंदेसाहेब देखील ही सगळं प्रस्थ सांभाळत आहेत. आणि खूप ठाणेकरांना एवढंच आव्हान आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने येऊन या देवीचं दर्शन घ्यावं. मला असं वाटतं की गजावर विराजमान होऊन आता लक्ष्मी जर येत असेल तर तेवढीच मोठी भरभराट या ठाण्याची देखील होऊ दे आणि महाराष्ट्राची देखील होऊ दे, हीच सदिच्छा आहे.
आणि आज इथे हजारापेक्षा जास्त माणसं आलेली आहेत ठाण्याच्या दुर्गेश्वरीच्या आगमनासाठी, तर तुम्ही त्यांना त्यांना काही सांगाल? आणि आपले बरेच आमदार, नगरसेवक आणि खासदार वगैरे आलेले आहेत, त्यांना तुमचं काय?
मला असं वाटतं येती महापालिकेची निवडणूक आहे आणि सगळ्यांची इच्छा आहे की ह्या महापालिकेमध्ये आपल्या शिवसेनेचा भगवा फडकावा. गेली तीस वर्ष ह्या महापालिकेवरती शिवसेनेचा भगवा फडकतोय. ज्यांची ज्यांची इच्छा आहे नगरसेवक व्हायची ते देखील ह्या दुर्गेश्वरीच्या आगमनाच्या वेळी आपलं काहीतरी नवस मागण्यासाठी येत आहेत आणि तशीच संख्या तुम्हाला भेट दिसते. पण खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की भक्तगण आहेत सगळे जे दुर्गेश्वरी.